लोकवाणी न्यूज जनसामान्यांचा आवाज आपल्या सर्वांना माहिती आहे की गेली पाच सहा दिवस संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे शेतकऱ्यांचं से खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे संपूर्ण राज्याचा जर आपण विचार करायचा झाला तर राज्यामध्ये साधारणतः प्राथमिक अंदाजानुसार वीस लाख बारा हजार एकराचं शिती पिकाचं नुकसान झालेलं आहे वीस लाख ,00, बारा हजारामध्ये सर्वात ज्या जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सात लाख ,00, तेरा हजार एकराचं नांदे एकट्या नांदेडचं आणि चार लाख बारा हजार ,00, वाशिमचं या दोन तालुक्याचं दोन जिल्ह्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आज इथं आम्ही मी वाशिम आणि आता नांदेडच्या काही ठिकाणी गेलो होतो खूप पण नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी माती वाहून गेलेली आहे माती वाहून गेलेली आहे काही ठिकाणी जनावर वाहून गेलेले आहेत काही घरामध्ये पाणी शिरलेलं आहे काही घरांची पडझड झालेली आहे या सर्व नुकसानीचं जे जे या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्या सर्वांचं पंचनामे सुरू केलेले आहेत अजूनही पाऊस काही ठिकाणी चालू आहे पंचनामे अजूनही पंचनाम्याचं काम चालू आहे आणि लवकरात लवकर हे पंचनामे करून ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय ते शासनाला अहवाल प्राप्त होताच या सर्व शेतकरी आणि ज्याचं नुकसान या उष्ण झालं त्या सर्वांना नुकसान भरपाई शासनाच्या वतीने देण्यात येईल सरसकट सर, ओला सर, दुष्काळ करताय या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती या बाबतीमध्ये काय निकष असतील किंवा असतील या बाबतीमध्ये ते पाहून शास ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदेसाहेब अजितदादा साहेब या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील आजच लोकवाणी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा